नमस्कार. सुप्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरीनंतर पुन्हा एका प्रसिद्ध अभिनेत्रीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री urvashi rautela हिच्याबाबत एक वाईट बातमी समोर आली आहे. नुकतेच तिने सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात ती रुग्णालयात दाखल असल्याचे दिसत आहे. यावरून काहींनी तिच्या तब्येतीची काळजी केली तर काहींनी तिला ट्रोल केलं आहे. उर्वशीची तब्येत ठीक नसून ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याचे दिसते. शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये उर्वशीच्या हातातून रक्त येत आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये खुर्चीवर बसलेली असून ऑक्सिजन मास्क लावला आहे. तिने पोस्ट शेअर करत कॅप्शनमध्ये माझ्यासाठी प्रार्थना करा असं लिहिलंय. हाताला थोडंसं लागल्यावर कोण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतं असं काहींनी म्हटलं आहे. उर्वशीने आजवर सनम रे, ग्रेट ग्रँड मस्ती, हेट स्टोरी चार आणि पागलपंती या चित्रपटात काम केलं आहे.